नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स,
पालकांसाठी गुडन्यूज, मुलींच्या नावाने खाते उघडून नऊ पॉईंट दहा टॅक्स फ्री व्याज मिळवा. वजिराबाद पोलिसांची दमदार कामगिरी, सतरा तोळे सोने लंपास प्रकरणाचा छडा लावला एका रात्रीत. बहन मायावती यांच्या एकोणसाठव्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबीर संपन्न. सामाजिक न्याय भवनाच्या समोरील अपघातात दोघे जखमी.
आता बातमीपत्र विस्ताराने. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी पुढाकार घेतला आहे. पंतप्रधानांनी स्त्री सबलीकरणासाठी आणि स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ आणि सुकन्या समृद्धी योजना अशा दोन योजना सुरू केल्या आहेत.
देशात स्त्री भ्रूण हत्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेतला आहे. पंतप्रधानांनी स्त्री सबलीकरणासाठी आणि स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाओ आणि सुकन्या समृद्धी योजना अशा दोन योजना सुरू केल्या आहेत. या दोन्ही योजना स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतील असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मत आहे. देशातील मुलींच्या शिक्षणासाठीही या योजनांचा लाभ होणार आहे. सुकन्या समृद्धी योजनेत दहा वर्षापर्यंतच्या मुलींचे बँक अकाउंट उघडले जाणार आहेत. या अकाउंटमधील पैशावर नऊ पॉईंट दहा टक्के टॅक्स फ्री व्याज मिळणार आहे.
शहरातील सोमेश कॉलनी भागातील महिला वकिलांच्या घरातून पावणे चार लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोने लंपास केल्याप्रकरणी वजिराबाद पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. डीवायएसपी कबाडी आणि पी आय कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भालेराव यांनी दोन पथक तयार करून संशयित महिलेला नागपूर येथे अटक करण्यात आली.
शहरातील सोमेश कॉलनी भागातील महिला वकिलांच्या घरातून पावणे चार लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोने लंपास केल्याप्रकरणी वजिराबाद ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. सावित्री विनोद जोशी या सोमेश कॉलनी भागात राहतात. नागपूर येथील शुभांगी देशमुख ही महिला महिनाभरापूर्वी यांच्याकडे काही दस्तऐवज नोटरी करण्यासाठी आली होती. रात्री उशीर झाल्याने जुनी ओळख सांगून सदरील महिलेने वीस जानेवारी रोजी जोशी यांच्या घरी मुक्काम केला. दरम्यान रात्रीच्या वेळी कपाटात ठेवलेले पावणे चार लाख रुपये किमतीचे सतरा तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. दागिने चोरी झाल्याचे लक्षात येताच वजिराबाद ठाणे गाठून या प्रकरणी गुन्हा नोंदवला व प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भालेराव यांनी डीवायएसपी कबाडे, पीआय कदम यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथक तयार करून एक पथक लातूर आणि दुसरे पथक नागपूरला रवाना केले. लातूरला पाठवण्यात आलेले पथक शुभांगी देशमुख यांचा मोबाईलचा लोकेशन घेऊन शुभांगीचा पाठलाग केला, तर नागपूरच्या पथकाने शुभांगी हिच्या घराजवळ जोरदार फिल्डिंग लावली आणि त्या महिलेला अटक केली.
मध्यंतरी कुणकुण लागली की पोलीस माझा पाठलाग करतायत, कारण ती व्यवसायाने मार्केटिंगचा व्यवसाय करते मेडिकल क्षेत्रामध्ये. कुठेतरी तिला थोडंसं एक क्लिक झालं की पोलीस माझ्या पाठीमागं असावे, त्याच्यामुळे तिने मोबाईल चालू बंद केले. आणि शेवटचं लोकेशन तिचं आम्हाला रात्री साडेनऊ वाजता औरंगाबादला अजिंक्य हॉटेल आहे एस टी स्टँडच्या बाजूला, त्या ठिकाणी भेटलं. मग तिथे भालेरावने माझ्याशी संपर्क केला. मग मी लोकल पोलीस स्टेशनचे पी आय वगैरे आहेत, काही माझे बॅचमेट आहेत, त्यांना सांगितलं का असं अशी एक आरोपी महिला आहे. तर त्यांनी रात्री आम्हाला मदत केली. संपूर्ण चार पाच हॉटेल चेक केले, ती मिळून आली नाही. तिनं त्या ठिकाणाहून असं केलं होतं की दोन्ही मोबाईल बंद स्विच ऑफ करून ती नागपूरला रवाना झालेली होती. नागपूरला पोहोचल्यानंतर तिनं तिसरा मोबाईल वापरला आणि तिसऱ्या मोबाईलवरून फिर्यादीशी संपर्क साधला, कशी आहे, काय आहेत, बऱ्या आहेत का, कुठं आहात. तिला हे क्लॅरिफाय करायचं होतं की पोलीस खरोखर ती एफ आय आर दाखल केली नाही, या संदर्भाने तिला थोडीशी विचारणा करायची होती आणि ते आमच्या पथ्यावर पडलं आणि त्याही मोबाईलचं लोकेशन काढलं आणि ती घरी पोहोचलेली होती. तिच्या एक्झॅक्ट घरचं लोकेशन मिळालं आणि अगदी काही वेळातच पोलीस तिच्या घरात जाऊन धडकले आणि अगदी बॅग न खोलता ज्या बॅगमधलं जे सोनं होतं ते सोन्यासह तिला ताब्यात घेतलेलं आहे ना.
आणि ह्याचा या मोबाईलचं लोकेशन हे लातूर दाखवत आहे, तर आपल्याला दोन युनिट तयार करावं लागतील. एक युनिट आपल्याला नागपूरला पाठवावं लागेल आणि एक युनिट आपण लातूरकडे पाठवू की जेणेकरून आपल्याला आरोपीला जेरबंद करता येईल.
एका रात्रीत वजिराबाद पोलिसांनी दमदार काम करून नांदेडचं नाव उंचावलं आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची बाब आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आज नांदेड शहरातील पंचशील हायस्कूलच्या समोर बहुजन समाज पार्टी जिल्हा नांदेडच्या वतीने बहन मायावती यांच्या एकोणसाठाव्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन केले होते.
आज नांदेड शहरातील पंचशील हायस्कूल समोर बहुजन समाज पार्टी जिल्हा नांदेडच्या वतीने महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. बहुजन समाज पार्टी जिल्हा नांदेडच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष खासदार बहन कुमारी मायावती यांच्या एकोणसाठव्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिर घेण्यात आले. तसेच मान्यवर काशीरामजी यांच्यासोबत बसपासाठी योगदान दिलेल्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर खंदारे, जाकीर चाऊस, डी कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या महारक्तदान शिबिराचे आयोजन मनीष कावळे, जिल्हा अध्यक्ष नांदेड उत्तर यांनी केले होते. बहन मायावती यांच्या एकोणसाठव्या वाढदिवसानिमित्त बहुजन समाजातील अनाथ, गरीब, दीनदुबळे, विधवा, अपंग व्यक्ती, विद्यार्थी यांना विविध भेटवस्तू देऊन साजरा केला. यावेळी अनेकांनी रक्तदान करून एका जागरूक नागरिकाची जबाबदारी पार पाडली.
नांदेड शहरातील सामाजिक न्याय भवनासमोर झालेल्या मिनी बस व टाटा मॅजिकच्या अपघातात दोघे जण जखमी झाले असून त्यांना गुरु गोविंद सिंगजी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.
रस्ता सुरक्षा सप्ताह काही दिवसापूर्वी संपला. पोलीस दलाच्या वाहतूक शाखेकडून अनेक बॅनर चौका चौकात लावले, वाहतुकीचे नियम दाखवले, मोठा गाजावाजा करून कार्यक्रम पार पडला. यानंतर काही दिवस उलटले आहेत, पण नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांची ऐसी की तैसी करत आपला मनमानी कारभार चालवला आहे. शहरात अनेक विनापरवाना वाहन चालक सर्रासपणे वाहने चालवताना दिसतात. यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे.
सव्वीस जानेवारी रोजी दुपारी अकराच्या सुमारास सामाजिक न्याय भवनाच्या समोरील रस्त्यावर अपघात झाला. नांदेडहून टाटा मॅजिक ही भोकरकडे जात असताना नांदेडकडे येणाऱ्या मिनी बसला अपघात झाला. या अपघातात दोघे जण जखमी झाले असून विजय राठोड भोकर व रामेश्वर उनेवार यांच्या डोक्याला व चेहऱ्यावर जबर जखमा झाल्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पायालाही जखमा झाल्या आहेत. या ठिकाणी रुग्णवाहिका वेळेत दाखल झाली असली तरी नांदेड येथील गुरु गोविंद सिंग रुग्णालयात दाखल केले गेले. त्यांच्यावर उपचार चालू असून त्यांची प्रकृती ठीक आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स.
पालकांसाठी गुडन्यूज, मुलींच्या नावाने खाते उघडून नऊ पॉईंट दहा टॅक्स फ्री व्याज मिळवा. वजिराबाद पोलिसांची दमदार कामगिरी, सतरा तोळे सोने लंपास प्रकरणाचा छडा लावला एका रात्रीत. बहन मायावती यांच्या एकोणसाठव्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबीर संपन्न. सामाजिक न्याय भवनाच्या समोरील अपघातात दोघे जखमी.
याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.